चेपॉकवर खेळल्या जात असलेल्या एका पहिल्या कसोटीच्या आणि तिसऱ्या दिवशी सुद्धा शनिवारी भारतीय संघ विजयस्थावर स्वार झाला होता. मात्र खराब प्रकाशामुळे खेळ थांबला होता. तेव्हा बांगलादेशाने दुसऱ्या डावामध्ये 37.2 षटकात 158 धावांमध्ये 4 फलंदाज गमावले होते. त्यांनी विजयासाठी अद्याप 375 धावा, भारताला विजयासह 6 बळीची गरज होती. प्रतिस्पर्धी कर्णधार हुसेन याने 151 रन केले होते. मात्र त्यांच्या धडक्याच्या बळावर भारताने 4 बाद 287 केले होते. मात्र या धावावर दुसरा डाव घोषित केला होता. यामुळे पहिल्या डावातील 227 धावांच्या आघाडीसह बांगलादेशावर विजय एक 515 धावांचे लक्ष ठेवले होते. या लक्ष्याचा पाठलाग करताना बांगलादेशकडनं जाकीर हुसेन यांनी शहमद इस्लामाबाद यांच्या सलामीवर चांगलेच केले होते. मात्र या दोघांनी अर्धशतक भागीदारी केली होती. 17व्या षटकामध्ये जाकीर हुसेनला बाद करत जसप्रीत बुमराहने जोडी फोडली होती. यशस्वी जयस्वालनं 33 धावावर अप्रतिम यशस्वी केले होते. मात्र या टोक सांभाळताना तोच दुसऱ्या टोकावरनं मोमिन हक एका मुशफिर रहीम लवकर माघारी फिरले होते. या दोघांनी अश्विनने बाद केले होते. राहुलने रहीमचा जमिनीलगत अप्रतिम झोल टिपला होता. या दिवशी दुसऱ्या डावामध्ये 24 षटकातून 3 बाद 81 धावा करणं पुढे खेळायला सुरुवात केली होती. मात्र शुभमन गिलनं 33 धावावर, ऋषभ पंत याने 12 धावावर खेळत आपल्या दोघांनी तिसऱ्या दिवशीची फलंदाजी करताना 176 धावांची भागीदारी डी केली होती. मात्र भारताच्या शतकवीर यष्टीरक्षक जवळपास 2 वर्षाने कसोटी संघामध्ये परतलेल्या ऋषभ पंतने शतकी खेळीसह महेंद्रसिंग धोनीच्या विक्रमाशी बरोबरी केली होती. मात्र ऋषभच्या कसोटीचे कारकिर्दीचे हे 6वे शतक ठरले होते. भारतातील सर्वाधिक कसोटी शतकाच्या झळकणाऱ्या एका वरिष्ठ षटकामध्ये धोनीसह संयुक्तरित्या अव्वल स्थानावर. मात्र धोनी पंत धोनीपेक्षा सुसाट असलेल्या 6 शतके झळकायला धोनीला 144 डाव लागले होते. मात्र 58 डावामध्ये केले होते. पंतने 6वे आणि गिलचे 5वे शतक ठोकले होते. रिषभ पंतने 128 चेंडूमध्ये 109 धावा केल्या होत्या. मात्र त्यांनी 13 चौकार आणि 4 षटकार मारले होते. मात्र हे शतक पूर्ण केले होते. गिलने 176 चेंडूमध्ये 119 धावांचे नाबाद खेळी घेतले आणि 10 चौकार आणि 4 षटकार जोगाने चौथ्या गाड्यासह 217 चेंडूमध्ये 176 रन केले होते. राहुलने 19 चेंडूमध्ये 4 चौकासह आक्रमक आणि 22 धावांची नाबाद खेळी केली होती. मात्र हे सर्व होत असताना गोष्टी पंत आणि गिल यांच्या बांगलादेशाच्या गोलंदाजाचा घाम फुटला होता. मात्र 72 धावावर असताना शाकिबच्या चेंडूवर शतकोने ठोकला होता. मात्र गिलने राहुलसह 5व्या गाड्यासह 51 चेंडूमध्ये 53 धावांची भागीदारी केली होती आणि धावफलक भारत पहिला डाव 376 बांगलादेश आणि पहिला डाव 149, दुसरा डाव यशस्वी जयस्वाल, डॉक्टर दास गोराना आणि 10 रोहित शर्मा, गो हसेन आणि अहमद 5 गिल नाबाद करून 119 विराट कोहलीचे पायचित्र आणि 17 रिषभ पंत, मिरज 109 लोकेश राहुल बाद 22 अंतरावर षटकावर 4 बाद 387 धावा केला गेला होता. मात्र 11-1 43 राणा, 6-0 21 आणि शकीब 13-0 69, मिराज 25-10 23 असं डब्ल्यूच्या घरामध्ये ऋषभ पंतने सुद्धा 58, महेंद्रसिंग धोनी यावेळी असं बोलत असताना देखील वृद्धिमान 6 असं सर्व गोष्टी घडल्या होत्या. मात्र 144.75 डावा बांगलादेश दुसरा डाव जाकीर हसेन जयस्वाल आणि बुमरा 33, शादमान इस्लाम गोलगी अश्विन 35, नजमुल शंटो खेळमध्ये 51, मुमिन हक 3 आणि अश्विन 13, मुशफिर रहीम असा अश्विन 13, शकीब अल हसन खेळत असताना 5 अवांतर 8 एकूण 23.4 बाद असं केले होते असं. आणि अश्विनने 15-3 आणि 63-3 असा त्यांचा खेळा होते आणि जडेजामध्ये 6-0-0 29-0 असं मैदानावर तिसऱ्या क्रमांकावर सर्वाधिक धावा काढणाऱ्या फलंदाजामध्ये शुभम गिलने चेतेश्वर पुजाराला मागे टाकले आणि 3 शतकासह गिलच्या नावावर 618 धावांची नोंद केली करण्यात आली गेली होती. शतक झळकवला आले नव्हते तरी सुद्धा सध्या सुरू झालेल्या एका WTCच्या एका हंगामामध्ये 2023 ते 25 शुभमन गिल, यशस्वी जयस्वाल आणि रोहित शर्मा हे प्रत्येकी 3 शतके झळकावली गेलेली आहेत. असं झालं असल्यापासून WTC सारख्या भारतामध्ये सर्वाधिक शतके झळकणाऱ्या फलंदाजामध्ये शुभमन गिलने दुसरं स्थान गाठले होते. मात्र त्याच्या नावावर 5 शतके आहेत आणि 9 शतकांसह रोहित शर्मा अव्वल स्थानी आहेत. 2024च्या वर्षामध्ये आतापर्यंत भारतासाठी सर्वाधिक जास्त शतके झळकणाऱ्या टीमला सुद्धा फलंदाजीच्या यादीमध्ये शुभमन गिलनं अव्वल स्थानी आपला आहे. त्याच्या नावावर 3 शतके आहेत आणि 2 शतकासह यशस्वी आणि रोहित संयुक्तरित्या दुसऱ्या स्थानी गेलेले होते. असं सर्व गोष्टी झाल्या होत्या. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.